अरे, तुला येऊन कोर्टात मत सादरच करावं लागेल. ही ही काही तुझी चलती नाही आहे. या कोर्ट, मान्य न्यायालयासमोर सगळ्यांना वाकावंच लागतंय, कारण हा प्रोटोकॉल आहे आणि त्याच्यामुळे आता जरांगे काय बोलतंय याला फार किंमत नाही. कायदा काय ह्या गोष्टीला महत्व आहे, हे मला तुम्हाला डंके की चोट पे तुमच्या माध्यमातून जरांगेला सांगायचं आहे. आझाद मैदानात जरांगेच्या बाबतीमध्ये, आंदोलनाच्या बाबतीमध्ये स्पष्ट नो एंट्री रिस्ट्रेन केलेला आहे. कायद्यापेक्षा जरंग्या मोठा नाही. जरांगेला आता आंदोलन तिथं करता येणार नाही, कारण न्यायालयापेक्षा कोणी मोठं नाही. जरांगेला ज्यांनी तारीख ठरवून दिली होती, जसं म्हणत होता जरांगे की गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना म्हणजे चतुर्थीचा दिवस माहीत नाही, जरांगे म्हणत होता. आज जरांगेला हे ज्यांनी तारीख ठरवून दिली ती, मला मला नाव घेऊन म्हणायचं नाही, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार असतील किंवा ला- उद्धव उद्धव असेल, आतड्यातला कातड्यातलं राजकारण जरांगे सो- जरांगेला सोबत घेऊन करणारे, त्यांना मला सांगायचं आहे की जरांगेला आता तरी समजून सांगा की कायदा, भारताचं संविधान याच्यापेक्षा कोणी मोठं नाही आणि बॉम्बेमध्ये येऊन आंदोलन आता दोन आठवडे करता येणार नाही. ह्या हा हा न्यायालयाचा निर्णय भारतीय संविधानाच्या आर्टिकल एकशे चौवेचाळीस खाली प्रत्येकाला लागू आहे. सरकारला आता आझाद मैदानात जरांगेला परवानगी देता येणार नाही. सरकारला सुद्धा आझाद मैदानात आता जरांगेला परवानगी देता येणार नाही, हे मी डंके की चोट पे सांगत आहे. एक लक्षात ठेवा, मुंबईची बात चल रही होती भाई, बम्बई की बात चल रही थी. बम्बई में जरांगे को नो एंट्री आजाद मैदान में कोर्ट ने बोला है. रही बात नई बंबई की, न्यू मुंबईच्या बाबतीमध्ये जरांग्याला आधी अर्ज करायला सांगा. त्याचबरोबर अंतरवाली सराटी ते म- नवी मुंबईपर्यंत सुद्धा अर्ज करावे लागतील. त्या अर्जावर उचितपणे योग्य वेळी आम्ही निर्णय करू. परंतु महाराष्ट्रातील तमाम माझ्या मराठा भावांना सांगायचंय की जरांगे कायदेशीर आहे का नाही आता तरी विचार करा. जरांगेचं आंदोलन हे राजकीय हेतूने प्रेरित आहे, हे आता सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. सण, वार, धर्म न समजणारी ही माणसं राजकारणासाठी अघटित करण्याच्या भानगडीत असतात, हे सुद्धा आम्ही आमच्या याचिकेमध्ये नमूद केलेलं आहे. अरे, तुला येऊन कोर्टात मत सादरच करावं लागेल. ही ही काही तुझी चलती नाही आहे. या कोर्ट, मान्य न्यायालयासमोर सगळ्यांना वाकावंच लागतंय, कारण हा प्रोटोकॉल आहे आणि त्याच्यामुळे आता जरांगे काय बोलतंय याला फार किंमत नाही. कायदा काय ह्या गोष्टीला महत्व आहे, हे मला तुम्हाला डंके की चोट पे तुमच्या माध्यमातून जरांगेला सांगायचं आहे. आमची भूमिका हीच राहणार आहे, हीच राहिलेली आहे. कायद्याचं संरक्षण, संविधानाची पायमल्ली होऊ नये. ज्या प्रकारे जरांगे म्हणत आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या विरुद्ध जाऊन सरकारनी सगळे सोयरे सर्वोच्च न्यायालयाच्या विरुद्ध जाऊन सगळे सोयऱ्याचा जी आर महाराष्ट्र शासनच नाही तर देशातलं कोणतं शासन जी आर काढू शकत नाही. कारण माधुरी पाटील विरुद्ध कास्ट स्क्रुटिनी कमिटी ह्या जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टाने तशा प्रकारचं म्हणजे शिरणी वाटल्यासारखं किंवा किराणा दुकानातील बोजवार मसाला विकल्यासारखं प्रमाणपत्र जातीचे देण्याची मुभा कोणत्याही कारणास्तव सरकारला किंवा अधिकाऱ्यांना नाही. चौकशी हेच माध्यम आहे आणि त्याच्यामुळं घडी घडी जरांगे जो म्हणतो की एवढ्या नोंदी सापडल्या त्या नोंदी मागासलेपणासाठी ठरत नाहीत, हे सुद्धा ठणकावून कायदेशीररित्या आपल्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातील माझ्या मराठा भावांना भूलथाप्यांना बळी पडू नका जरांगेच्या, ह्याकरिता मी सांगत आहे. मला मला हेच सांगायचं आहे की ही अशी माणसं जी आहेत न्यायालयाच्या जे न्यायालयाच्या भाषेशिवाय समजत नाहीत, कारण ह्या माणसांच्या डोक्यात जात असते, जात जाता जाता जात नसते. ज्यावेळेस महाराष्ट्रातले मुख्यमंत्री आदरदान मराठा असतात त्यावेळेस या कुरापती ही लोक करत असतात आणि त्याच कुरापतीचा भाग जरांगे आहे. आणि म्हणून मला हे म्हणायचं की जरांगेची ह्या पुढं बेकायदेशीर कोणते कृत्य चालतील असं मला वाटत नाही, कारण जरांगेच्या प्रत्येक आंदोलनाला हिंसेचा इतिहास आहे, जरांगेच्या प्रत्येक आंदोलनाला हिंसेचा इतिहास आहे. मराठा आमचे भाऊ जरांगे सोबत नाहीत. पॉलिटिकल जे ऍक्टिव्हिस्ट आहेत, जे जरांगेला रसद पुरवतात, जे साधन सामुग्री पुरवतात, ते लोक गाड्या भरून पाठवायच्या भानगडी करू शकतात आणि त्याच भानगडीत आहेत. मला सामान्यातल्या सामान्य मराठा भावाला सांगायचंय, जे राजकारणी आहेत तुम्हाला वापरत आहेत त्यांच्या वापराला बळी पडू नका. आणि मला वाटत नाही की बॉम्बे सोडून नवी मुंबई करिता कोणी सुद्धा जरांगे सोबत येईल, कारण प्रिन्सिपली जरांगे चूक आहे हे आता एकदा नाही तर आता तिसऱ्यांदा सिद्ध झालेलं आहे, डंके की चोट पे सिद्ध झालेलं आहे. आणि न्यायालय जेव्हा जेव्हा आपलं मत व्यक्त करतंय, आदेश देत आहे, न्यायालयाच्या बाहेर कोणाला जाता येणार नाही.
सर्व समाज बांधवांना जय शिवराय. अ, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे जे मुंबईला सत्तावीस ऑगस्टला निघणार आहेत, निघताना ते अ, पैठण, शेवगाव, मिरी माका, अहिल्यानगर असा जो प्रवास करणार आहे. तर आपण पैठण बघितलं, शेवगाव बघितलं, आता आपण सध्या माका या ठिकाणी आहोत. हे अ, पश्चिम महाराष्ट्रातलं हे ठिकाण आहे. या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं नियोजन कशा पद्धतीने केलेलं आहे हे बघण्यासाठी आपण आलो होतो. या ठिकाणचे आपले जे समाज बांधव आहे, या ठिकाणी आर पी आयचे पदाधिकारी आहेत वि- विनोद पटेकर भाऊ, तर यांनी सांगितलं की आम्ही अ, उत्स्फूर्तपणे तयार आहोत आणि आपले जे ब- बंधू आहेत तर अ, अ, एकदा अ, सांगा नियोजन.
सर्वांना जय जय शिवराय. खरं म्हणजे समाजासाठी अहोरात्र झटणारे आणि समाजाच्या हितासाठी संघर्ष करणारे संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांचं खऱ्या अर्थाने समाजाच्यासाठी जे मुंबई येथे होणारं उपोषण आहे त्यासाठी जात असताना ही पैठण आणि अहिल्यानगर या रू मार्गावर आमच्या गावातून जाणारी जी रॅली आहे त्या रॅलीचं चहा पाण्याचा, जेवणाचं, नाश्त्याचं नियोजन आमचा माका, त्याचबरोबर महालक्ष्मी हिवरा असेल, त्याचबरोबर पाचुंदा देडगाव असेल, आडगाव असेल, लिंबे नांदूर असेल, वाघोली वडोला असेल, या पंचक्रोशीतील सर्व गावाच्या वतीनं या माका या ठिकाणी त्यांचं नियोजन आम्ही करणार आहोत. आणि नक्कीच स्तुत्य असा हा उपक्रम आहे समाजासाठी. खरं म्हणजे जरांगे पाटलांचा जो त्याग आहे तर त्या दृष्टीने आपण थोडंफार कुठंतरी हातभार लावला पाहिजे. या दृष्टीने आम्ही या ठिकाणी नक्कीच चांगल्या प्रकारचं नियोजन करू. नियोजनामध्ये कसल्या प्रकारची कसर होणार नाही एवढी आम्ही काळजी घेऊ.
आता असं सांगितलं जातं की कोट्यावधीच्या संख्येने मराठा बांधव हे मुंबईच्या दिशेने जाणार आहेत. आता आपली ही जी गावं आहेत, मला वाटतं की साधारणतः पाच दहा हजार लोकसंख्या असलेली गावं असावी. तर तुमची ग्रामपंचायती सेपरेट आहे की ग्रुप ग्रामपंचायती काही?
नाही, आमची सेपरेट ग्रामपंचायत आहे.
आणि तुमच्या गावाशी लागून किती खेडी आहेत? आणि
आमच्या गावाला लागून जवळपास आहे ना आठ ते दहा मोठी गावं आहेत.
अच्छा, जसं हे गाव माका बाजारपेठेचं गाव आहे.
हो, हे बाजारपेठ आहे. हो,
तर मग आता ह्या सगळ्या गावांनी मिळून ही पूर्ण तयारी करतायत की तुमचं गाव सेपरेट तयारी करताय?
नाही, सर्व गावांनी मिळून या ठिकाणी नियोजन होणार आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी सर्व समाजातील घटक या ठिकाणी या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवणार आहेत.
अच्छा, तर आता पुढची जी तयारी आहे, कोट्यावधींच्या संख्येने मंडळी जाणार आहे तिकडनं, प्रचंड इकडे ट्रॅफिकच्या समस्या निर्माण होतील, खानपानाच्या समस्या निर्माण होतील, त्याच्यानंतर ज्या आपल्या प्राथमिक गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टींवरती तणाव वाढेल.
नक्कीच.
तर यासाठी तुम्ही काय उपाययोजना केलेल्या आहे?
या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रस्त्याने जो काही अडथळा निर्माण होईल त्यासाठी या ठिकाणी समाजसेवक आमचे नक्कीच त्या अडथळ्याला कुठंतरी व्यवस्थित मार्ग कसा निघेल या दृष्टीने आणि शांततेच्या दृष्टीने या ठिकाणी आमचे समाज बांधव सहकार्य करणार आहेत. त्याबद्दल कसल्याही प्रकारची अडचण आम्ही येऊन देणार नाही एवढी या गावाच्या वतीनं ग्वाही देतो.
आता जसं आम्ही बघतो आहोत की हा जो रस्ता आहे हा थोडासा चिंचोळा रस्ता, म्हणजे छोटा रस्ता आहे.
हां,
या छोट्या रस्त्यावरनं हजारोंच्या संख्येने गाड्या इकडनं जातील तर त्यावेळेस ट्रॅफिक जाम सारखे प्रॉब्लेम हे येऊ शकतात. त्यासाठी काय नियोजन तुम्ही गावकरी मंडळी करत आहात?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा रस्ता राज्यमार्ग बावन्न या रस्त्यावर कसल्याही प्रकारची रस म्हणजे वाहतुकीची कोंडी होणार नाही यासाठी आमचे या ठिकाणून एक पाच किलोमीटर मागे आणि पाच किलोमीटर पुढं सगळे समाज बांधव ठिकठिकाणी थांबून ट्रॅफिक कशा पद्धतीने व्यवस्थित सुरळीत करता येईल या दृष्टीने आम्ही कटिबद्ध राहू.
या व्यतिरिक्त आणखी काही अ, नियोजन तुम्ही केलेलं आहे का?
सगळ्यात महत्त्वाचं, इथून काही समाज बांधव पण त्या कार्यक्रमासाठी जाणार आहेत. कसल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या ठिकाणी ज्यावेळेस चहा पाण्यासाठी, नाश्त्यासाठी, जेवणासाठी इथं समाज बांधव थांबणार आहेत तर इथं कसल्या प्रकारचं प्रदूषण होणार नाही किंवा जरी झालं तर ते आम्ही सगळे समाज बांधव ते व्यवस्थित साफसफाई करणार आहोत.
साधारणतः किती हजार अ, मंडळी या तुमच्या पंचक्रोशीतून मुंबईच्या दिशेने जातील?
किमान एक चार ते पाच हजार मंडळी इथून जातील या परिसरामधून परिसरामधून.
पटेकर साहेबांना काही प्रश्न आहेत माझे.
आपण जे आपण जे सांगतो की मराठा आंदोलनाला, समाजाला, मनोज जरांगे पाटील यांना सर्व जाती धर्माचा पाठिंबा, ज्यामध्ये मरा मराठासोबत मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा, ओबीसी अठरा पगड जाती ज्या आहे आपण बघू शकताय का आपलं असं असतं जे डा असतं ते कॅमेरा पुढं दाखवतो. आपल्यासोबत आर पी आयचे पदाधिकारी जे.